गीझर, वात वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे, तरी दिवा लावल्यानंतर तो विझू नये यासाठी आपण काय काय उपाययोजना करायच्या. एकतर जिथे खूपच हवा लागते अशा ठिकाणी नवरात्रीची पूजा मांडू नका. त्याचबरोबर ज्या खोलीमध्ये तुम्ही ही पूजा मांडली आहे तिथे नवरात्र संपेपर्यंत पंखा चालवू नका. तसेच एक उपाय असा करू शकता तो असा, दिव्याला संरक्षण म्हणून एक काच भेटते ती घेऊन या. पण दगडी अथवा मातीच्या दिव्याला एक विशिष्ट आकारमान असतं, म्हणजे हे दिवे थोडेसे मोठे असतात, त्यांना ही काच घालता येत नाही. नवरात्रीमध्ये देवीच्या नावाने लावला जाणारा अखंड दिवा आणि त्याला येणारी काजळी हा खरं तर खूप चर्चेचा विषय होऊन बसलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं सांगितलं जातं, दिव्याला अजिबातच काजळी येऊ नये म्हणून काय करायचं, त्या दिव्यामध्ये एकतर कापूर पावडर टाकायची किंवा दोन चार अक्षता टाकायच्या किंवा एक दोन लवंग टाकायची. पण मला तुम्हाला हे विचारायचं आहे, या बाबतीत तुम्ही आधी अनुभव घेतलाय का? म्हणजे खरंच एखाद्या नवरात्रीच्या वेळेस तुम्ही दिव्यामध्ये या वस्तू टाकल्या आणि तुमच्या हे लक्षात आलं की अरे दिवा खरंच काजळी धरत नाही, आणि तुमचा अनुभव खरोखर या पद्धतीचा असेल, म्हणजे या वस्तू टाकल्यामुळे, यातली एखादी वस्तू दिव्यामध्ये टाकल्यामुळे दिवा काजळी धरत नसेल, तर जरूर तुम्ही या नवरात्रीमध्ये सुद्धा दिव्यात यातली एखादी वस्तू टाका. पण ज्यांनी कधीच दिव्यामध्ये या वस्तू अजून टाकल्या नाही त्यांनी सुद्धा अनुभव घेण्यासाठी हे करून पहा. जर तुम्हाला वाटलं की काही फायदा नाही, काजळी येतेच, तर इथून पुढे दिव्यामध्ये या वस्तू कधीच टाकू नका. आणि अनुभव चांगला असेल तर मग तुम्ही दरवर्षीच दिव्यामध्ये यातली एखादी वस्तू टाकत चला. म्हणजे खरंच तुम्ही यातला अनुभव मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. ज्यांनी कुणी आत्तापर्यंत हे करून बघितलेलं आहे आणि अनुभव चांगला असेल तर मलाही कमेंट वाचून ते समजेल की अरे हो, फायदा होतो, मग मीही तसं करून बघेल. आणि माझ्यासारख्याच अजून कोणी असतील ताई, त्यांना हे करून पाहायचं असेल की दिवा काजळी धरू नये म्हणून काय करावं, तर त्याही नक्की करतील. बघा मंडळी, बाकीच्या वेळा घडतात त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये दिवा भिजणे, दिव्याने काजळी धरणे या गोष्टी खरं तर सर्वसामान्यपणे होणाऱ्याच आहेत. त्यामुळे त्यांच्या बाबतीत मनामध्ये कोणत्याही प्रकारची अनामिक भीती किंवा अंधश्रद्धा ठेवून या गोष्टींना खूप काहीतरी झालंय किंवा आपल्याकडून अखंड दिवा भिजला म्हणजे मोठी चूक, अपराध किंवा गुन्हा झालेला आहे, इतपत या गोष्टींना मोठ्या करू नका. गोष्टी सर्वसामान्य आहेत, तशाच राहू द्या, मनशांती ठेवा, कारण प्रत्येक गोष्टीला पर्याय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अखंड दिव्याच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टींची आपल्याला काळजी घेता येईल त्या गोष्टी समजावून सांगितल्या.